तर नंदुरबारच्या लेकीच्या आज मंत्रिमंडळात सायंकाळी समावेश होणार आहे. रावेर लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीकडून निवडून आलेल्या खासदार रक्षा खडसे आज मंत्री म्हणून शपथ घेणार असल्याचे अतिशय खात्रीलायक असे वृत्त आहे. नंदुरबार जिल्ह्यातील खेडदिगर येथे त्यांचे माहेर आहे. सायंकाळी शपथविधी सोहळा पार पडणार असून आजच माहेरची मंडळी दिल्लीकडे रवाना झालेली आहेत. तर नंदुरबारच्या लेकीच्या आज मंत्रिमंडळात समावेश होणार आहे. तर रक्षा खडसेंचे लहान भाऊ डॉक्टर प्रियांक पाटील यांच्याशी आम्ही संवाद साधलाय.
आज आपल्या भगिनी रक्षाताई खडसे यांना मंत्री पदा म्हणून ते मंत्री म्हणून शपथ ग्रहण करणार आहेत. यावेळी आपली काय भावना असणार आहे?
आम्ही सगळेजण खूप खुश आहोत. आमचा संपूर्ण परिवार. आज रक्षाताई केंद्रीय मंत्री पदाच्या शपथ घेणार आहेत. आम्ही आणि रक्षाताई सगळ्यात लहान असल्यामुळे आम्ही आमची खूप लाडकी आहे आणि आम्ही ताईंचा संघर्ष पाहिला आहे. ताईंनी सरपंच पदापासून तर केंद्रीय मंत्री हा प्रवास कसा आम्हाला माहिती आहे. आम्ही म्हणजे सांगू नाही शकत का आम्हाला केवढी खुशी होते.
बरं, आपल्याला अपेक्षा होती की ताईंना मंत्रिपद मिळेल असं?
हा, अपेक्षा होती आम्हाला आणि ताईंची मेहनत आणि म्हणजे जे कामं केलेत ताईंनी मागच्या 10 वर्षात, तर आम्हाला म्हणजे होती.
बरं, आपण कुटुंबासह कसं सेलिब्रेशन, आनंदोत्सव कोणत्या पद्धतीने साजरा करणार आहात?
आम्ही तर आता सध्या सगळे दिल्लीला जातोय ताईला सपोर्ट करण्यासाठी. मग आल्यावर मग आम्ही इकडे ताईंचा सत्कार करू सगळेजण, सगळे आमचे गावकरी वगैरे सगळे कुटुंब.
ताई आपल्या नंदुरबारच्या लेक आहेत. नंदुरबारच्या लेकीला एक मंत्री म्हणून आपण कसं पाहणार?
आम्ही म्हणजे ऑफकोर्स ताईंकडनं आपल्या जिल्ह्यासाठी चांगले चांगले कामं व्हावं, त्यांच्या मतदारसंघातही कामं व्हावं, हीच अपेक्षा करतो.
आमच्या Nandurbar Flash Newsशी संपर्क साधल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.